तुमच्यावर एक विशिष्ट आवरण आहे, ते आवरण जोपर्यंत काढत नाही, मन मोकळं जोपर्यंत करत नाही आणि तुम्ही दत्तात्रयाला, एक गुरुला जोपर्यंत जाऊन भेटत नाही तोपर्यंत तुम्ही असंच म्हणणं म्हणणार, काय होते पुण्य माझ्या पदराला, लाभ मला झाला गुरुदर्शनाचा, काय होते पुण्य माझ्या पदराला, लाभ मला झाला गुरुदर्शनाचा, काय होते पुण्य. हे पुण्य साधून घेणं, लाभणं थोडं थोडकं नाहीये. त्याला जीवन मुक्त व्हावं लागतं, माया मुक्त व्हावं लागतं.